shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शिवसेना जिल्हा प्रमुखाला हाताशी धरून निधी पळविणाऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला शिवसेनेच्या बैठकीत पाहून तालुका प्रमुखांचा पारा चढला. संतप्त तालुका प्रमुखांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला प्रसाद देत स्वपक्षाला डावलून इतरांना निधी देणाऱ्या जिल्हा प्रमुख बाबू शेठ टायरवाले यांची हकालपट्टी करण्याची मागणी तालुका प्रमुखांनी केली आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं नाव लष्करे असून तो कर्जतचा असल्याचं समजतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसंदर्भात मंत्री उदय सामंत यांनी नाशिकमध्ये नगर शिवसेनेची बैठक बोलावली होती. जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव यांच्यासोबत तालुका प्रमुख बैठकीला उपस्थित होते. दारू आणली की नाही, नसेल आणली तर पैसे द्या असं म्हटल्यावर दारू आणि पैसे नेण्यास नकार दिल्यानं तिघांनी सीआरपीएफच्या जवानास मारहाण करून त्याच्याकडील एक तोळा वजनाची सोन्याची चेन, अर्धा तोळा वजनाच्या सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज लुटून नेल्याची घटना नगर तालुक्यातील पारगाव भातोडी इथं आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास घडली आहे. याबाबत सीआरपीएफ जवान संजय विठ्ठल गुंड यांनी दहा ऑगस्ट रोजी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्यादी दिली आहे. फिर्यादी हे त्यांच्या गावातून वाघेश्वरी मंदिराजवळ असताना विवेक उर्फ बाळू म्हातारबा शेडाळे यानं मेजर काही आणलं की नाही, काही आहे की नाही असं म्हणून दारूची बाटली नसेल तर आम्हाला पैसे द्या असं म्हटलं. त्यावर फिर्यादी यांनी आता माझ्याकडे दारू नाही आणि पैसे देखील नाहीत असं म्हटलं असता संतोष लक्ष्मण शिंदे यानं तू लई दारूवाला झाला का असं म्हणून शिवीगाळ करून फिर्यादीच्या गालावर चापटीनं मारले व त्यावर फिर्यादी यानं त्यांना मारहाण का करतो असं विचारलं असता त्यानं त्याच्या हातातील कड्यानं फिर्यादीच्या डाव्या डोळ्यावर ठोसा मारला, त्यामुळे फिर्यादी खाली पडला. राहत्या घरी किचनमध्ये छताला गळफास घेऊन तरुणानं आत्महत्या केल्याची घटना केडगाव येथील शास्त्रीनगर इथं नऊ ऑगस्ट रोजी रात्री घडली आहे. रोहन बाळासाहेब कराड असं मृत तरुणाचं नाव आहे. रोहन यानं गळफास घेतल्याचं निदर्शनास येताच त्याचा मावस भाऊ निखिल देवीदास आव्हाड यानं खासगी अँब्युलन्सनं त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. डॉक्टरांनी त्यास तपासून तो औषध उपचारापूर्वीच मयत झाला असल्याचं घोषित केलं. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस नाईक आनंद दानी हे करीत आहेत.
शेतात काम करत असताना विजेचा शॉक बसून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील देहरे गावच्या शिवारात दहा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. रेखा रामदास काळे असं मयत महिलेचं नाव आहे. रेखा काळे या दुपारी शेतात काम करत असताना त्यांना अचानक विजेचा शॉक बसला, त्यामुळे त्या गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडल्या. ही बाब निदर्शनास येताच त्यांना त्यांचे नातेवाईक महेश काळे आणि इतर नागरिकांनी तातडीनं उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. नरेंद्र दाभोळकर स्थापित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या संपूर्ण जिल्हाभर स्थापन करणार असल्याची माहिती समितीचे जिल्हाध्यक्ष सेवानिवृत्त पोलीस अधिकारी बाबासाहेब बुधवंत यांनी दिली आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक दहा ऑगस्ट रोजी श्री बुधवंत यांच्या अहिल्यानगर येथील निवासस्थानी पार पडली आहे. जिल्हा कार्याध्यक्ष विष्णू गायकवाड, जिल्हा प्रधान सचिव विनायक सापा आणि देवदत्त साळवे, जिल्हा प्रसिद्धी आणि सोशल मीडिया कार्यवाह सुखदेव फुलारी, कारभारी गायकवाड, विनायक ताकपेरे, ॲडव्होकेट राहुल बुधवंत, सुनीता पवार आदी यावेळी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.